नमस्कार, आपण पाहत आहात News Marathi 98. महाराष्ट्रातील राजकीय, सामाजिक आणि ताज्या घडामोडी सर्वात जलद आणि अचूकपणे तुमच्यापर्यंत पोहोचवणारे. चला सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून.
धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील दहिवद परिसरातून धक्कादायक घटना समोर आली आहे. पेट्रोल पंपावर चार सशस्त्र दरोडेखोरांनी हल्ला करून पिस्तुलाच्या धाकाने तब्बल 22,000 रुपयांची रोकड लुटली आहे. ही घटना मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील सदाशिव पेट्रोलियम पंपावर सोमवारी पहाटे घडली. चार पिस्तूलधारी दरोडेखोर अचानक पंपावर आले आणि कर्मचाऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवला. दरोडेखोरांनी चेहऱ्यावर कपडा बांधून कर्मचाऱ्यांना धमकावत काही मिनिटातच 22,000 रुपयांची रोकड उचलली आणि पसार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून त्यावरून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. धुळे पोलिसांनी परिसरात नाकाबंदी केली असून आरोपींचा शोध सुरू आहे. आणखी अपडेटसाठी पाहत रहा NBL 98 news Bharat live 98, जिथे प्रत्येक बातमी मिळते सर्वात आधी आणि सर्वात अचूक. ही बातमी विश्वसनीय सूत्रांवर आधारित असून यामध्ये कोणत्याही व्यक्ती किंवा संस्थेवर थेट आरोप करण्याचा उद्देश नाही.